नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपल्या या कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला, मला पण खूप छान वाटलं. तर त्याच्यामध्ये काही कमेंट्स होत्या, तर म्हटलं चला त्या कमेंट्सवरती आज एक छोटासा आपण व्हिडिओ बनवूया. तर त्यातली सगळ्यात पहिली कमेंट अशी होती की ताई तुमचं सगळं छान आहे पण कुट्टी जी आहे ती फारच घाण दिसत आहे, तर थोडीशी स्वच्छता ठेवा, चांगली चारा चांगली कुट्टी गायांना द्या. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ती कुट्टी घाण नाही आहे किंवा काळी पडलेली नाही. हे पहा, एकदम ताजी कुट्टी आहे. फक्त विषय एवढा आहे की ही लाल नेपियरची कुट्टी आहे. हे बघा, एकदम ताजी ताजी कुट्टी आहे. हे बघा, काळी नाही आहे, ती लाल कुट्टी आहे, लाल नेपियरची. तर ते नेपियरचे ताटं पण मी इथं तुम्हाला दाखवायला आणलेले आहे. हे बघा, ह्या नेपियरचे पानच असे कुट्टी केल्यानंतर, आणि आतमध्ये थोडासा अंधार होता जिथं आम्ही कुट्टी करतो तिथं, तर त्याच्यामुळे ती कुट्टी सगळी तुम्हाला काळी काळी दिसत होती. तर तुमची शंका मिटली असेल की जनावरांना खराब कुट्टी टाकतोय, तर इथं तुम्ही बघू शकता ऑस्ट्रेलियन रेड नेपियरची ही कुट्टी आहे. मंडळी, इथं आम्ही कुट्टी करून ठेवलेली आहे बघा. तर इथं थोडासा अंधार असल्यामुळं, एकच बल्ब असल्यामुळे इथं ती एकदम काळी दिसतेय, खराब झालेली कुट्टी दिसतेय. तर ही शंका माझ्या मते तुमच्या मनातली संपलेली असेल की कुट्टी खराब गायांना टाकतोय. तर मंडळी, आपण दोन पार्टेशन केलेले आहे ह्या शेडमध्ये. त्या बाजूला हिरवा चारा असतो आणि या बाजूला आपण वाळलेला चारा स्टोअर करतो. तर इथं आम्ही आमचं गव्हाचं जे भूस आहे ते इथं टाकून ठेवलेले आहे. पहा, आता इथं पण लाईट नाही, इथं पण अंधार आहे, तर तुम्हाला भूस वगैरे दिसत असेल. ज्यावेळेस शेंगाचा टरकल आम्ही उन्हाळ्यामध्ये कधी कधी घेऊन ठेवत असतो, तर ते आपण इथंच भरून ठेवत असतो. सुकलेला चारा या बाजूला आपण स्टोअर करतो. तर मंडळी, दुसरी शंका म्हणजेच दुसरी कमेंट अशी होती काही जणांना की तुम्ही जे गाईला साखळी बांधली किंवा जी दोरी बांधली ती खूपच आखूड झाली, ती थोडीशी लांब करा, गायांना मोकळं फिरता येईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी गाय आहे हिचा चारा खाऊन झालाय आणि ती साखळीने बांधलेली आहे, तरी पण तिला व्यवस्थित मोकळं ढाकळं बसता येते. या गोष्टीची काळजी घेऊनच आपण साखळ्यांचं माप जे आहे ते इथं या ठिकाणी ठेवलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता ह्या गाया उभ्या आहेत, त्यांना व्यवस्थित गव्हाणीमध्ये तोंड घालून सगळा त्यांच्या एरियातला चारा त्या खाऊ शकतात. आता जर मंडळींच्या म्हणण्यानुसार यांच्या साखळदंड जर थोडेसे लांब जर ठेवले तर त्या एकमेकीचा चारा खाण्यामध्ये व्यस्त होतील, कारण गायांची सवयच अशी असते की त्या स्वतः पुढचा चारा राखून ठेवतात आणि दुसऱ्या पुढचा आधी ओढून खातात. त्याच्यामुळं काय होतं, जी लहान गाय आहे तिला व्यवस्थित तिचा पोटभर चारा भेटत नाही आणि मोठी गाय तिच्या वाट्याचा सगळा चारा खाऊन घेते. दुसरी गोष्ट अशी की त्या एकमेकीचा चारा खाण्याच्या नादात जर त्यांची दोर लांब असतील तर त्या एकमेकीमध्ये गुंतण्याची पण भीती असते, तर त्याच्यामुळं त्यांची साखळी जी आहे ती एकदम मापात आहे. विषय राहिला त्यांचा, त्यांना मोकळं ढाकळं फिरता येईल, तर चला तुम्हाला त्याच्यासाठी त्यांची सोय दाखवते. तर मंडळी, गायांना मोकळं ढाकळं फिरण्यासाठी त्यांची आपण या बाजूला सोय केलेली आहे. त्यांचा सकाळी चारा पाणी खाऊन झाला, संध्याकाळी चारा पाणी खाऊन झाला की आपण त्यांना या बाजूला मोकळं करून देत असतो. म्हणजे त्यांना मुक्त व्यवस्थित आणि पाहिजे तेव्हा पाणी पिण्यासाठी आपण या बाजूला पाण्याच्या गव्हाणीची सोय देखील केलेली आहे. तर काही जणांना शंका पडेल की एवढा ओपन गोठा आहे पण याच्यामध्ये किती ऊन आहे, मग तुम्ही जनावर दिवसभर उन्हात ठेवता का? तर नाही. आता गाया सोडल्यानंतर या बाजूला तुम्ही बघू शकता आपण पत्र्याची शेड केलेला आहे. या शेडमध्ये गाय आता सावलीला येऊन बसतात आणि तीन वाजेनंतर सॉरी दोन अडीच नंतर या बाजूला ही सगळी सावली इथं येते आणि त्यानंतर गाया ज्या आहेत त्या इथं सावलीला येऊन बसतात. हे पहा मंडळी, आता गायांचा मस्त छान चारा खाऊन झालाय. आता त्यांना ह्या कडीतून मोकळं करून दिलं की त्या त्यांना पाहिजे तेवढं पाणी प्यायला मोकळ्या, त्या गव्हाणीमध्ये जाऊन बरोबर पाणी पितात.
चला, हा दोन दोन तीन तीनच गाई आपण सोडतो, सगळ्या एकटी सोडत नाही. म्हणजे कसं त्यांना सगळ्यांना व्यवस्थित पोट भरून पाणी पिता येतं. आधी इथं पाणी पितात आणि दुपारनंतर त्या ओपन गोठ्यातल्या गव्हाणीमध्ये पाणी पितात. हे पहा मंडळी, अशा प्रकारे मस्त ओपन गोठ्यामध्ये आपण गाया ज्या आहेत त्या मोकळ्या करून दिलेल्या आहेत. तिसरी शंका अशी होती, म्हणजे तिसरी कमेंट आपली अशी होती की ह्या ज्या कोंबड्या आहेत त्या पहिल्या गोठ्यातून बाहेर काढा. अहो दादा, त्या कोंबड्यांनी तुमचा काय बिघडवलंय हो? त्या कोंबड्यांनी इतका फायदा झालेला आहे. म्हणजे जेव्हापासून आम्ही कोंबड्या गोठ्यामध्ये पाळलाय ना तेव्हापासून गोचीड नियंत्रणावरती आमचा जो खर्च होत होता ना वायफट, तो सगळा बंद झालेला आहे. गोठ्यामध्ये कुठेही गोचीड पाहिला नाही, कोणत्या गाईला सुद्धा गोचीड पाहिला नाही. त्याच्यानंतर कोंबड्या गोठ्यात असल्याचा दुसरा फायदा, हे जे खत दिसतंय का हे सगळं मोकळं करायचं काम आहे ना या कोंबड्यांनी केलेलं आहे. हे बा, इथं सगळ्यात जास्त शेण पडतं, इथं तुम्ही येऊन पाहू शकता. हे बा, एखादा अर्धाच पाहू शिल्लक आहे. हे पा, सगळं त्यांनी चोचीने उकरून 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 एकदम मोकळा शेणखत केलेलं आहे. हा गोठ्यामध्ये कोंबड्या पाळण्याचा सगळ्यात महत्वाचा फायदा. त्याच्यानंतर त्याचा पुढचा फायदा असा का माझ्याकडे मिनिमम गोठ्यामध्ये अं, कोंबडा कोंबडी धरून दहा आहेत, तर यांच्यामध्ये मिनिमम पाच तरी रोज अंडे देतात, चार ते पाच, चार ते पाच अंडे रोजचे धरा तुम्ही. दहा रुपयाला गावरान कोंबडीचा अंडे आहे. इकडे ये बाळा, गाय हे करीन तुला इकडे. रोजचे चार ते पाच अंडे मला अं, निघते त्या गावरान कोंबड्यांचे. एक अंडा मिनिमम आठ ते दहा रुपयाला आहे. म्हणजे विचार करा, रोज मला दहा रुपयांनी जर अंडा धरलं तर चाळीस ते पन्नास रुपयाचे रोजचे अंडे राहतात. असा जर हिशोब काढला तर महिन्याचे मला जवळपास दीड हजार रुपयाचे अंडे होते. आणि वर्षाचा हिशोब केला पंधरा ते अठरा हजार रुपये माझ्या अंड्याचे वाचत. माझे पोरं मस्त गावरान कोंबडीच्या घरचे अंडे खातात गॅरंटेड. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. ए येऊ नको तिच्या गडा. <laughs> चल, अजून एक दादांना शंका होती का तुम्ही खरंच शेतकरी आहे का? जर शेतकरी असाल तर शेण भरताना दाखवा. जर तुम्ही शेतकरी आहे तर शेण भरताना दाखवा, तुम्हाला शेण भरायची लाज कशाची? अहो दादा, तू एवढं मोठं घर बांधलंय, त्या घरापुढं जर चार पाहुणी सारवीत नाही ना मी, तर त्या घराला घर पण आल्यासारखं वाटत नाही. आणि तुम्ही म्हणता शेण भरताना दाखवा. शेण भरताना दाखवायचं एवढं अवघड नाही, तुम्हाला ते पण दाखवू आपण शेण भरताना. आणि हाताने शेण भरीत, फावडीन शेण भरीत नाही. आधी आता ओढून घेते आणि मग भरीते. कसं आहे मंडळी, आधी सगळं शेण फावडीने जर वडून घेतलं तर व्यवस्थित ते एका जागेवर भरता येतं. हे शेण आपण उकांड्यावर न टाकता डायरेक्ट ओपन गोठ्यामध्येच टोकरीन फेकीत असतो, जेणेकरून कसं कोंबड्या त्या मोकळं करतील. त्याच्यामुळे ओपन गोठ्याचं गेट मी उघडच ठेवलेलं आहे. आता गाया काय थोड्या वेळ इकडे ये जाय करणारच आहे. शेण भरायचं काय एवढं अवघड नाही आणि त्याच्यात किळस करण्यासारखं तर काहीच नाही, कारण आम्ही हे जे सगळं उभं केलेलं आहे ते याच्यातूनच केलेलं आहे. हे पा, पातळ शेण एकदम, आणि सारवायचं म्हणलं तर याच्यापेक्षा पातळ करावं लागतं. जुन्या बाया तर हाताने सारून घेत होत्या, आता तरी गोळबीळ आलाय सारवायला.
आता कसं आहे, हे थोडं पातळ आहे, त्याच्यामुळे ते हळूहळू वातावं लागन. जिथं शेण नाही तिथंच होती ते. उन्हाने वाळता बी आणि कोंबड्या मोकळा करीत्या. हे पा, चला चल तिथं. आम्हालाच नाही, आमच्या पोराला सुद्धा शेणात हात घालायला कटाळा येत नाही किंवा असं किळस बिळस येत नाही. ते कधीच म्हणत नाही मम्मी येतो अंगाचा शेणाचा वास येतोय, मम्मी येतो हाताचा शेणाचा वास येतोय. हे पा, पोरगी लगेच शेण भरायला लागन. आवडतं का ग तुला शेण भरायला? ये पा, याला आणि त्या शेतकऱ्याच्या पुरी. कोणत्याच कामाची किळस नाही, कोणत्याच कामाचा कटाळा नाही. सारून सुद्धा घेऊ लागत ती मला. हे पा मंडळी, या घरापुढं जवळ या पायऱ्यांपुढे एवढं सारून घेत नाही दोन चार पाहुणी तर ते घराला घर पण येत नाही. त्याच्यामुळे शेण भरायची किंवा शेणात हात घालायची लाज आपल्याला अजिबात वाटत नाही. ते आपल्या आवडीचं काम आहे. हा छान छान. हा सुद्धा आहे ना, इथून जर उतरला ना इकडे इकडे नाही जातो वाळू खेळायला, कनार वाट्यात जातो. असे तर पोर आहे आमचे, त्यांना सुद्धा शेतीची गायांची लय आवड. Bye bye. <laughs> कंटाळा, आता त्याला झोप आली, टकलीला ऊन लागत आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या I Dila follow करायला विसरू नका. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक कशासाठी करायचं आहे तर आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, तू कर ना बाय. आता खूप झोप आली त्याला.